आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळींब लिलाव. डाळींब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळींब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, बेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, त्रेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे पंचावन्न रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे एकावन्न रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकोणपन्नासशे, पाच हजार रुपये, पाच हजार अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावनशे रुपये, एकावनशे एकावन्न, बावनशे रुपये, बावनशे एकावन्न रुपये, त्रेपन्नशे रुपये, त्रेपन्नशे, त्रेपन्नशे रुपये, त्रेपन्नशे रुपये, यस मार्का. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे एकावन्न रुपये, एकतीसशे एकावन्न रुपये अमोल. बोला. दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकावन्न, बावीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, तेवीसशे अकरा, एकावन्न, चोवीसशे रुपये, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एस के. बोला.
एक हजार रुपये घ्या.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बाराशे, तेराशे रुपये, एकावन्न रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे अकरा, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंधराशे, पंधराशे दहा, एकावन्न, सोळाशे एकावन्न रुपये, सतराशे रुपये, एकावन्न रुपये, अठराशे रुपये, अठराशे एकावन्न रुपये, दोन हजार, दोन हजार रुपये.
कोणाचे झाले दोन?
सुभाष शेठ.
अकरा करा आपले.
दोन हजार अकरा रुपये, दोन हजार एकवीस रुपये, दोन हजार एकतीस रुपये, दोन हजार एकावन्न रुपये, दोन हजार एकावन्न रुपये अमोल.
एकावन्न करा शेठ आपले.
बोला.
सातशे रुपये घ्या.
सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर रुपये, बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करू का?
एकावन्न. एकसष्ट. साठ करा. पंच्याहत्तर करा.
चौदाशे, चौदाशे दहा रुपये, चौदाशे दहा रुपये, वीस रुपये, चौदाशे वीस रुपये अमोल.
बोला गोटी.
चारशे रुपये घ्या.
चारशे रुपये, एकावन्न रुपये, पाचशे दहा, एकावन्न रुपये, सहाशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सातशे रुपये, सातशे दहा, वीस तीस चाळीस, आठशे रुपये, आठशे, आठशे दहा, वीस तीस चाळीस, आठशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे रुपये, यस मार्का रुपये, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, तेराशे, तेराशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, यस मार्का.
एकावन्न, एकावन्न, वीस, पन्नास, नऊशे, एकावन्न, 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 दहा, साठ,
पाचशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सहाशे, अकरा एकावन्न रुपये, सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे रुपये, दहा एकावन्न रुपये, नऊशे रुपये, नऊशे अकरा, एकवीस एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक
एकावन्न, अकरा करा, एकवीस, एकसष्ट, सत्तावीसशे करा, एकोणतीसशे करा,
सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे रुपये, एकावन्न बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीस चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीस
एकावन्न करा, एकावन्न, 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 एकावन्न करा, एकावन्न,
पंचेचाळीसशे रुपये.
शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसशे रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये ए बी.
दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे करा, एकावन्न,
दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकावन्न बावीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, तेवीसशे रुपये, एकावन्न चोवीसशे पंचवीसशे रुपये, एकावन्न सव्वीसशे रुपये, एकावन्न सत्तावीसशे रुपये, एकावन्न अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये ए बी.
एकावन्न करा, एकावन्न करा, एकावन्न,
बोला अकरा जाळ्या. बोला
पंधराशे रुपये घ्या,
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार, एकवीसशे, एकावन्न बावीसशे, एकावन्न एकसष्ट एकाहत्तर तेवीसशे रुपये, तेवीसशे दहा, तेवीसशे वीस, तेवीसशे तीस, तेवीसशे पन्नास रुपये, तेवीसशे पन्नास रुपये रुपेश रुपये, एकावन्न रुपये, तेराशे दहा, एकावन्न रुपये, चौदाशे रुपये, होय चौदाशे दहा, वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, पंधराशे अकरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर सोळाशे रुपये, सोळाशे दहा,
एकावन्न करा, एकावन्न, दोन हजार करा, एकावन्न, एकावन्न, वीस, एकावन्न करा, एकावन्न, वीस, पन्नास,
वीस,
सोळाशे वीस, सोळाशे तीस, सोळाशे चाळीस, सोळाशे पन्नास, सोळाशे साठ, सोळाशे सत्तर,
चाळीस, पन्नास, सत्तर,
पंच्याहत्तर करा,
सोळाशे पंच्याहत्तर, सोळाशे ऐंशी रुपये, सोळाशे ऐंशी,
ऐंशी रुपये,
सतराशे करा,
सतराशे रुपये, सतराशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये,
वीस करा, चाळीस,
पन्नास करा,
पन्नास रुपये, सतराशे पन्नास रुपये, सतराशे साठ रुपये, सतराशे सत्तर रुपये, सतराशे पंच्याहत्तर रुपये, सतराशे ऐंशी रुपये, सतराशे ऐंशी, पंच्याऐंशी, अठराशे रुपये, अठराशे रुपये अमोल.
पंच्याहत्तर करा. ऐंशी रुपये. पंच्याऐंशी करा. अठराशे रुपये. सहाशे रुपये.
सहाशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सातशे रुपये, सातशे अकरा, एकवीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे अकरा, एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकवीस, एकतीस, एकवीस, एकावन्न, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये एबी.
एकावन्न. सातशे करा. एकवीस. एकसष्ट. अकरा करा. एकवीस.
आठशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, नऊशे रुपये, नऊशे दहा, वीस ते चाळीस, नऊशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार दहा, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे अकरा, अकराशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, अकराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के.
नऊशे. पाचशे रुपये.
पाचशे रुपये, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे रुपये, सातशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे आठशे रुपये, आठशे रुपये एस के. एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे, पस्तीसशे रुपये, एकावन्न, छत्तीसशे रुपये, चौतीस, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये एस मार्का.
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एस मार्का.
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दहा एकावन्न रुपये, एकवीसशे रुपये, एकावन्न रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे एकावन्न रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये यस मार्का. एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे अकरा, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे दहा रुपये, सोळाशे वीस रुपये, सोळाशे तीस रुपये, ते सोळाशे तीस रुपये यस मार्का.
तीस करा.
बोला बोला गोटी. सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे, नऊशे रुपये, हजार रुपये, एक हजार अकरा एकावन्न रुपये, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस, वीस, तीस, चाळीस, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस के. पाचशे रुपये, एकावन्न, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये सी एस. एक हजार रुपये, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे, बाराशे एकावन्न, तेराशे, तेराशे दहा, तेराशे वीस, तेराशे तीस, तेराशे चाळीस, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये एस के. बोला. पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये, अडतीसशे रुपये बोलून घे, अडतीसशे, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, बेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, एकावन्न, पाच हजार रुपये, एकावन्नशे रुपये, एकावन्न रुपये, बावनशे रुपये, त्रेपन्नशे रुपये, एकावन्न रुपये, चोपन्नशे रुपये, चोपन्नशे रुपये यस मार्का.
चौपनशे.
पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, एकावन्न, सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये यस मार्का. दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चोवीसशे, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये यस मार्का.
एक हजार रुपये.
एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, एकावन्न, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, एकावन्न, सोळाशे रुपये, एकावन्न रुपये, सतराशे रुपये, सतराशे दहा, एकावन्न रुपये, अठराशे रुपये, अठराशे दहा, वीस, वीस, तीस, चाळीस, अठराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये यस मार्का.
एक हजार रुपये, अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा, तेराशे वीस, तेराशे तीस, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये यस मार्क. तीनशे रुपये, एकावन्न रुपये, चारशे एकावन्न, पाचशे रुपये, दहा एकावन्न रुपये, सहाशे रुपये, सहाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये यस मार्का. एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, एकावन्न, चौदाशे रुपये, एकावन्न, पंधराशे, पंधराशे दहा, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे वीस रुपये, पंधराशे वीस रुपये एस के. हो शेटिया, घाबरू नका तुम्ही. कपडा टाकायला लागत होता का नाही आता? वाटतं एकावन्न, पाचशे, पाचशे एकावन्न, सहाशे रुपये, सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे रुपये, एकावन्न रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकावन्न, एकतीसशे रुपये, एकावन्न, बत्तीसशे रुपये, एकावन्न, तेहतीसशे रुपये, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौतीसशे, चौतीसशे एकावन्न, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये हे बी. पंधराशे, सोळाशे रुपये, एकावन्न, सतराशे रुपये, एकावन्न, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार अकरा, एकावन्न, एकवीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे रुपये, तेवीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे एकावन्न रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये हे बी.
अकराशे घ्या.
अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे एकावन्न, तेराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये हे बी. बोला. चारशे रुपये, एकावन्न, पाचशे रुपये, एकावन्न, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे रुपये, एकावन्न, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकावन्न रुपये, एकशे रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे अकरा रुपये, एकवीस, एकतीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, तेराशे रुपये, तेराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये अमोल.
बोला करडा.
सातशे रुपये घ्या.
सातशे रुपये, एकावन्न, आठशे रुपये, नऊशे रुपये, हजार रुपये, एक हजार अकराशे रुपये, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बारा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे रुपये, तेराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस, एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस के.
पाचशे रुपये घ्या.
पाचशे रुपये, एकावन्न, सहाशे रुपये, सातशे रुपये, अकरा, एकावन्न रुपये, आठशे रुपये, एकावन्न रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये आर के. बोला. तीनशे रुपये, एकावन्न रुपये, चारशे रुपये, चारशे अकरा, एकावन्न रुपये, एकशे रुपये, पाचशे, पाचशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये आर के.